नमस्कार, मी ऋतुजा, JPR चॅनलच्या आपल्या कोकणमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. बातमी आहे रायगडच्या पालकमंत्री संदर्भातली. रायगडच्या पालकमंत्री पदावरनं अमोल मिटकरी ह्यांनी आपली भूमिका मांडली आहे. अदिती तटकरे सुद्धा चांगलं काम करतायत. स्त्रीत्वाचा सन्मान करणारा महाराष्ट्र आहे, तर अदिती तटकरे पालकमंत्री असाव्यात असं मला वाटतं, असं अमोल मिटकरी बोललेत. तर गोगावलेंच्या मनात मंत्रिपदाची इच्छा होती, ती पूर्ण केली. आता त्यांची पालकमंत्रीपदाची इच्छा आहे, पण ह्याबद्दल पक्षाचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं सुद्धा मिटकरी म्हणालेत.
भरत गोगावले आणि तटकरेंमध्ये वाद सुरू आहेत, आरोप करतात ते गोगावले.
नाही, गोगावलेजींचा मागच्या वेळेस त्यांचा तो मनात जसं मंत्रिपदाची त्यांची इच्छा होती ती पूर्ण केली, तशीच त्यांची पालकमंत्री होण्याची पण इच्छा होती. पण आता शेवटी हा निर्णय तिन्ही पक्षाचे नेते एकत्र येऊन करतील.
होईल का इच्छा पूर्ण वाटतं तुम्हाला?
तिन्ही पक्षाच्या नेत्याच्या मनात असलं तर होईल, नाहीतर मग आदितीताईंनी पण चांगल्या पद्धतीनं पालकमंत्री पद रायगड जिल्ह्याचं सांभाळलेलं आहे. बघूयात, आपण जर स्त्रीत्वाचा सन्मान करणारा महाराष्ट्र आहे असं म्हणतो तर आदितीताई असल्या पाहिजे पालकमंत्री असं मला वाटतं.
पण.